ही कहाणी आहे मातीतून सोनं उगवणाऱ्या सांगली जिल्ह्यातील चिखलगोठण गावच्या रणरागिणींची. मेहनतीनं आणि एकमेकांच्या सहकार्यानं त्या आकाशाला गवसणी घालत आहेत, कारण यांची धुरा दोन कणखर महिलांच्या मजबूत खांद्यांनी सांभाळली आहे. तीन वर्षांपूर्वी उमेदच्या या दोन सशक्त सीआरपी ताईंनी पाणी फाउंडेशनच्या फार्मर कपच्या रहिवासी प्रशिक्षणानंतर एक निर्णय घेतला. तो म्हणजे आपल्या गावात महिलांनी एकत्र येऊन गटशेती करायची आणि त्यांनी तयार केला कृषी महिला शेतकरी गट. पाणी फाउंडेशनच्या डिजिटल शेती शाळेच्या माध्यमातून विज्ञानाधारित मार्गदर्शन घेतले. माती परीक्षण, बीबीएफने पेरणी, ठिबक सिंचन, खते आणि नैसर्गिक कीड नियंत्रण केले. परिणामी सरासरी एकरी चौदा क्विंटल एकरी भुईमुग निघू लागला. खर्चही कमी झाल्याने कुटुंबही प्रभावित झाले. सगळ्यांचा आत्मविश्वास दुणावला.
आमचे पहिला उमेदचे गट होते. उमेदच्या गटातला एकत्र एकत्रित महिला आम्ही मिळून आम्ही गट शेती पण केली. गट शेती इतकी छान झाली की आमची आमचा तालुक्यात दुसरा क्रमांक बसला. आम्हाला पंचवीस हजार रुपयाचं बक्षीस मिळालं. त्यातून यावर्षी आम्ही टोकन यंत्र घेतले. आता आमच्या महिलांची एवढी जिद्द आहे की आता आम्ही ह्या वर्षी आम्ही तेलगाणा उभा करतोय.
पण या गटाचं खरं सौंदर्य शेतीतच नाही, तर एकमेकांना साथ देण्यात आहे. आज एका मुलीचं डॉक्टर होण्याचं स्वप्न पूर्ण होतंय, कारण या महिलांनी मिळून तिची फी भरलीय. आणि एक महिला स्वतःची जमीन नसतानाही शेतकरी बनली, कारण गटातील महिलांनी आळीपाळीने तिला आपली शेती दिली. उमेद अभियानातून मिळालेले बळ, या सीआरपींचे नेतृत्व आणि पाणी फाउंडेशनने दिलेली दिशा यातून हा गट आता आत्मनिर्भरतेकडे वाटचाल करत आहे. शेकडो शेतकऱ्यांसाठी प्रेरणादायी ठरत आहे.